डॉक्टर मीना नाईक व डॉक्टर बालाजी नाईक यांच्या नाईक एंडोक्राइन अँड डायग्नोस्टिक सेंटरचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. आज दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी अण्णाभाऊ साठे चौक, राज हाईट्स, पहिला मजला, New Doctor Line, Town Market Society, Nanded येथे डॉक्टर तुषार राठोड, आमदार, मुखेड कंधार विधानसभा यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती संतुकराव हंबर्डे, किशोर देशमुख, गंगाधर राठोड, विधितज्ञ शिवाजीराव हाके व अनेक जणांची प्रमुख उपस्थिती होती. या हॉस्पिटलमध्ये नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना सर्व हार्मोनचे आजार या डायबिटीज, थायरॉईड, लठ्ठपणा, वजन कमी करणे, हाडांचा ठिसूळपणा, लहान मुलांची उंचीत वाढ होत नाही या समस्या एंडोक्राईनमध्ये येतात. या समस्यांचा दांडगा अनुभव डॉक्टर बालाजी नाईक यांना आहे. तसेच डॉक्टर मीना नाईक या पॅथॉलॉजिस्ट असून त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या होतात. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या कॅन्सरचे निदान केले जाते. तरी नांदेडकरांनी एक वेळेस या हॉस्पिटलला भेट द्यावी असे आवाहन डॉक्टर बालाजी नाईक यांनी केले आहे.
डॉक्टर मीना नाईक यांच्या नाईक डायग्नोस्टिक सेंटरचं औपचारिक उद्घाटन या ठिकाणी झालं असं मी जाहीर करतो. नाईक परिवारासाठी हा सोहळा अत्यंत आनंदाचा सोहळा आहे, कारण हे परिवार माझ्या फार जवळचा परिवार आहे. मागच्या 10-11 वर्षापासून मी मुखेडचा आमदार म्हणून काम करतो आणि स्वतः मी डॉक्टर असल्यामुळं मी कायम यांना विचारत असतो की तुमची आता मुलं काय करतायत. सुरुवातीला सांगायचे की ते डॉक्टर MBBSला आहेत, नंतर ते मला बोलायचे की ते आता PGला आहेत आणि नंतर ते मला बोलायचे की आमच्या मुलाने सुपर स्पेशालिस्टला ऍडमिशन घेतलं. मुखेड तालुक्यातल्या इंडियासारख्या लहान गावातला हा परिवार आहे आणि इथल्या गावातली मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुपर स्पेशालिटी करतात, ही त्यांच्या परिवारासाठी, आमच्या भागासाठी अत्यंत उल्लेखनीय बाब आहे. आणि केवळ हा नाईक परिवारच नव्हे तर यांचेच नातेवाईक बेंडाळचे व्यंकटरावजी नाईक साहेब आहेत आणि त्यांचे नातेवाईक गोविंदरावजी नाईक असतील. या तिन्ही परिवारातली आपण जर मुलं बघितली तर अत्यंत दुर्गम भागामध्ये विपरीत परिस्थितीमध्ये राहून सुद्धा अत्यंत जिद्दीनं यांनी आपल्या पाल्यांना त्यांनी पुढे शिकायला पुढे पाठवलं.
मुळामध्ये राजकीय परिवारामध्ये ही माणसं असली सुद्धा असून सुद्धा त्यांनी आपल्या राजकारणाला बाजूला ठेवून आपली पुढची पिढी शिकली पाहिजे या बांधिलकीतून त्यांनी तळमळीनं काम केलं आणि आज या मुलांनी अत्यंत यशस्वी म्हणून, म्हणजे DM cardio endocrinology, DM neuro या अत्यंत टर्मिनल ब्रँचेस आहेत आणि अतिशय ग्रामीण भागातल्या, ज्यांचा कुठलाही वैद्यकीय बॅकग्राऊंड नसलेल्या परिवारामधून ही मुलं इथंपर्यंत पुढे गेली ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. ही फक्त आपल्यासाठीच नव्हे तर मुखेडसाठी, आमच्या मतदारसंघासाठी सुद्धा उल्लेखनीय बाब. मी आपल्या दोघांनाही अत्यंत शुभेच्छा देतो. भविष्य काळामध्ये आपलं हे डायग्नोस्टिक सेंटर या शहरामध्ये, नांदेड आता मेडिकल हब आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्वी फक्त मुंबई, नागपूर, संभाजीनगर हे मेडिकल हब होते, परंतु आता पुढच्या काळामध्ये जळगाव, अकोला, नांदेड आता हे मेडिकल हब झालेले आहे. आजूबाजूच्या 3-4 जिल्ह्याचा पेशंटचा ड्रेन या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतो आणि त्यामुळं इथे नंबर ऑफ पेशंट खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भविष्य काळामध्ये आपल्या या डायग्नोस्टिकच्या माध्यमातून रुग्णांना चांगली सेवा भेटेल आणि इतर रुग्णांना सेवा देत असतानाच आपल्या भागातले जे गरीब रुग्ण आहेत त्यांना सुद्धा एक विशेष बाब म्हणून आपण त्यांना सेवा द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्या दोघांनाही आपल्या भावी वाटचालीसाठी मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. सबंध नाईक परिवाराला मी माझ्या परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो.
मी डॉक्टर बालाजी नाईक, मी एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहे. आज आपला दवाखाना नाईक एंडोक्राइन अँड डायग्नोस्टिक सेंटर याचा अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड इनॉग्रेशन झालेलं आहे. तर आपलं एंडोक्राईन सेंटर म्हणजे सर्व हॉर्मोनचे आजार, त्यात डायबिटीज आलं, थायरॉइड आलं, लठ्ठपणा आला, वजन कमी करायचं, हाडाचा ठिसूळपणा, स्त्रियांमध्ये PCODचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मासिक पाळी अनियमित होणे, मासिक पाळी लवकर बंद होणे, लहान मुलांमध्ये लिंगामध्ये कधी कधी दोष असतात, नंतर लहान मुलांची उंची वाढत नाही, पौगंडावस्थेच्या समस्या असतात, जसं काही मुलं किंवा मुली लवकर वयात येतात, काही उशिरा वयात येतात, तर या सर्व समस्या एंडोक्रायनॉलॉजीमध्ये येतात, त्याचे आम्ही एक्सपर्ट, त्यामुळे एंडोक्राईन सेंटर. आणि माझ्या पत्नी डॉक्टर सौ मीना नाईक, त्या पॅथॉलॉजिस्ट आहेत, तर त्यांचं एक्सपर्टाईज आहे ऑन्कोपॅथॉलॉजीमध्ये. तर आमची सुसज्ज लॅबोरेटरी आहे जिथे सर्व प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या होतात, सोबतच सर्व प्रकारच्या कॅन्सरचे अचूक निदान आपल्याकडे केले जाते. आजचं उद्घाटन झालं आहे माननीय आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब, प्रमुख पाहुण्यांमध्ये ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट शिवाजीराव हाके साहेब देखील आज, संतुकराव हंबर्डे साहेब होते, किशोर देशमुख सर होते, बाराळीकर होते आणि अनेक मान्यवर आज कार्यक्रमाला उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यातील सर्व रुग्णांना माझं आव्हान आहे की कुणाला जरी मधुमेहाचा त्रास असेल, थायरॉइडचा किंवा कुठल्याही हॉर्मोनशी रिलेटेड समस्या असतील तर त्यांनी आपल्या सेंटर, हे नाईक एंडोक्राईन अँड डायग्नोस्टिक सेंटर अण्णाभाऊ साठे चौकात आहे, राज हाईट्स, पहिला मजला, अंकुर हॉस्पिटल रोड, नांदेड.